शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक एक उत्सुकता निर्माण झाली ती उत्कर्षा रुपवते यांच्या निमित्ताने. ही लढत दुरंगी होणार असं चर्चेला जात असतानाच उत्कर्षा रुपवते यांनी काँग्रेसचा त्याग करत वंचित आघाडीकडून उमेदवारीसाठी प्रयत्न केला आणि प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः त्यांची उमेदवारी घोषित केली आणि त्यानंतर एकूणच शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील चित्र पाहिलं तर ही लढत दुरंगीऐवजी तिरंगी आणि त्याचबरोबर लक्षवेधी अशी होणार याची एक मोठी उत्सुकता मतदारसंघात आहेत. आपल्यासोबत स्वतः उत्कर्षा रुपवते आहेत. काही स्वागत न्यूज नगरीमध्ये तुमचं. तुम्ही ज्या वेळेस हा निर्णय घेतला काँग्रेस पक्ष सोडून वंचित आघाडीमध्ये येऊन उमेदवारी करण्याचा, हा एक मधला एक थोडासा गॅप बराचसा असा दिसून आला. नेमकं काय कन्फ्युजन होतं तुमचं? म्हणजे
कन्फ्युजन म्हणण्यापेक्षा पण मी एकटी निर्णय घ्यायला सक्षम आहे की नाही हे मी पडताळणी करत होते. कारण शेवटी आपण एका एवढा मोठा जेव्हा निर्णय घेतो, 3 पिढ्या आपण एक पक्षात काम करतो, एका विचारसरणीसोबत असतो आणि माझ्या मागे जे इतिहास आहे तो फार मोठा आहे. त्यामुळे त्यांचं नाव पुढे नेत असताना, दादासाहेब रुपवते असतील, मधुकरराव चौधरी असतील, त्यांचं नाव पुढे नेत असताना चूक होऊ नये किंवा मी कुठली चुकीची निर्णय भूमिका घेऊ नये म्हणून मी खरं तर तो वेळ घेतला मधला. मी पक्षाला वारंवार तेव्हाही सांगत होते, महाविकास आघाडीला सांगत होते की सीट जिंकण्यासारखी आहे, फक्त त्या तिकीट काँग्रेसला पाहिजे आणि योग्य उमेदवार द्या, सामाजिक जे इथे समतोल आहे तो तुम्ही सांभाळला पाहिजे. आणि जेव्हा ती प्रक्रिया संपत आली आणि लक्षात आलं की बाबा हे होत नाहीये, तर मी मग वेळ घेतला. मी खूप लोकांशी बोलले, अनेक लोकांनी स्वतःहून संपर्क केला, अनेक ठिकाणी मी स्वतः भेटायला गेले काही लोकांना, म्हणजे त्याच्यामध्ये काही राजकीय नेते होते, काही सामाजिक काम करणारे होते, काही युवक वर्ग होता, महिला वर्ग होता. आणि त्याच्यातून मला एक हे जाणवलं की दोघंही उमेदवारांबद्दल मतदारसंघात अजिबात वातावरण नाहीये. ह्याला द्यायचं का त्याला द्यायचं, ह्या एका फक्त फॉर्मॅलिटी म्हणून मतदान आहे. राखीव मतदारसंघ आहे, त्याचं एक प्रतिनिधित्व करताना आपल्याला साजेसा माणूस द्यायला हवा, शेवटी ही शेवटची टर्म आहे. तर त्या अनुषंगाने पब्लिकमध्ये हे डिस्कशन होतं किंवा पब्लिकमधून ही चर्चा होती की चांगला पर्याय पाहिजे, हे दोघंही आम्हाला नको. आणि हा जेव्हा मला एक रिस्पॉन्स मिळत गेला, प्रत्येक ठिकाणी मिळत गेला, तेव्हा मी कुठेतरी हा निर्णय मग विचार करायला लागले की आपल्यावरती तर अन्याय झालाच आहे, कुटुंब म्हणून आम्ही सातत्याने ते मागत होतो आणि पक्षात देऊ शकले नाही. प्रयत्न निश्चित झाले, बाळासाहेब थोरातांनी प्रयत्न केले, पक्षाच्या माध्यमातूनही प्रयत्न झाले, पण ते फलित झालं नाही. त्यामुळे जेव्हा हे लक्षात आलं की लोकांची ती गरज आहे, जनतेचा आवाज आहे, तेव्हा मग मी एक पर्याय शोधला. आणि पर्याय शोधत असताना निश्चितच वंचित बहुजन आघाडी ही मला बेस्ट सक्षम पर्याय सापडला. कारण विचारधारा, विचारसरणी ही काही फार वेगळी नाही. मी त्या चळवळीत कुटुंबातूनच वाढलेली मुलगी आहे, त्याच्यामुळे मला ते जो पर्याय तो निवडणं ठीक वाटलं.
आपण म्हणाले की लोकांना पर्याय हवा होता. शिर्डी लोकसभा मतदारसंघ म्हणलं की केवळ राखीव लोकसभा मतदारसंघ एवढंच म्हणून पाहिलं जातं, पण या मतदारसंघातल्या ज्या समस्या असतील, आदिवासी लोक समाज खूप मोठा आहे, एक साखरपट्टा आहे, कामगार वर्ग आहे, इथे उद्योग अजून वाढलेले नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत, पाटपाण्याचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांकडं राखीव मतदारसंघ झाल्यानंतर किती लक्ष दिलं आत्तापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी आणि त्यामुळं कुठेतरी लोकांना पर्याय हवा होता का, असं काय वाटतं आपल्याला?
नक्कीच, कारण ह्या आधीचे जे सगळे नेते होऊन गेले, दिग्गज नेते होते ज्यांनी इथे खासदार म्हणून काम केलं, तर त्यांच्या तुलनेमध्ये राखीव मतदारसंघ झाल्यापासूनचं जे एकूणच वातावरण होतं हे फार वेगळ्या पद्धतीचं झालं. म्हणजे फक्त सभामंडप आणि हायमॅस लॅम्प इथपर्यंतच खासदाराचं काम असतं का, असं कुठेतरी ते बिंबवलं गेलं आणि ते जनता पण त्यांनी फार खुश आहे असं मला वाटत नाही. कारण सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे इकडचे सगळी शिक्षण यंत्रणा, स्वास्थ्य यंत्रणा, आरोग्य यंत्रणा, त्याच्यामध्ये खूप काम करण्याची गरज आहे. रस्ते, पाणी, पाटपाण्याचा प्रश्न तर मोठा आपल्या मतदारसंघात आहे, विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, महिलांसाठी काय नवीन झालं, युवकांसाठीचं काय नवीन संध्या झाल्या, हे 15 वर्षामध्ये कोणीच त्याला उत्तरदायित्व दिला म्हणजे की उत्तर द्यायला स्वतःला त्यांनी म्हणजे योग्य समजलं नाही किंवा त्यांनी कामच केलं नाही. त्यामुळे लोकांमध्ये पण ती उदासीनता होती आणि कुठेतरी त्या लोकप्रतिनिधींच्या मनामध्ये पण 5 वर्ष कशी तरी घालवायची आणि पुढचं परत काहीतरी चमत्कार होईल आणि आपण निवडून येऊ, ह्या पद्धतीचा जे त्यांचा एक जो प्रवास राहिला तो अतिशय निराशाजनक होता. म्हणून ह्या ॲटलिस्ट शेवटच्या संधीला शिर्डी म्हणून अहमदनगर, आपण जो आपला जिल्हा म्हणतो अहिल्यानगर आता नाव झालंय, त्या जिल्ह्याचं वातावरण असं कधीच नव्हतं. लोकप्रतिनिधी आणि लोक हे नेहमी हे विकासाच्या प्रवाहात राहिलेले होते, पण ह्या 15 वर्षात अगदी उलट झालेलं आहे. तर मला असं वाटत होतं एक कार्यकर्ती म्हणून की किमान ही शेवटची संधी चांगल्या माणसाला मिळायला पाहिजे.
काही जर समोर पाहिलं, बाळासाहेब थोरात एक राज्यातलं मोठं नाव आहे, राधाकृष्ण विखे एक मोठं नाव आहे, एक खूप दिग्गज राजकारणी परिवार आहे. आपण एक काँग्रेसशी निगडीत अनेक काळ आपला रुपवते परिवाराचा असेल, पण तरी पण एक उमेदवार म्हणून हे समोर जे दिग्गज मंडळी आहे जे ते नेमके विरोधात आहेत आपल्या, आपण ह्या परिस्थितीत जनतेकडून काय अपेक्षा ठेवणार, जनतेला काय अपील करणार आपण?
मला वाटतं पक्ष म्हणून ते त्यांची भूमिका निभावत आहेत, पण माझा फोकस हा उमेदवारांवर आहे. त्यांच्या पाठीमागे निश्चितच बाळासाहेब थोरात असतील किंवा विखे पाटील साहेब असतील, पण माझा द्वंद्व किंवा युद्ध कोणाशी त्यांचा पर्सनल नाही आहे. माझी भूमिका जी ती स्पष्ट आहे की राखीव मतदारसंघ म्हणून जो न्याय समाजाला मिळाला हवा होता, जो प्रतिनिधित्व एका चांगल्या माणसाला मिळाला पाहिजे होता, युवांना, महिलांना फक्त भाषणापुरती न ठेवता आपण खरं ते आपल्या कृतीमध्ये उतरवायला पाहिजे होतं आणि म्हणून ती संधी आम्ही मागत होतो. त्या दोन्हीही उमेदवारांकडे जर पाहिलं तर तशी उत्सुकता वाटत नाही आणि म्हणून आम्ही या सगळ्या ह्याच्यात उतरलेलो आहे. जनतेची उमेदवार म्हणून मी या सगळ्या रिंगणात उतरलेली आहे आणि तीच भूमिका घेऊन मी जनतेपुढे जाते. आणि जो प्रतिसाद मला या सगळ्या प्रक्रियेमध्ये मिळतो दादा, मी स्वतः पण अचंबित आहे की एवढी मोठी जी ताकद आहे ती कुठे होती एवढे दिवस, का नाही आपण त्याचा उपयोग करून घेतला. त्यामुळे जी ही काही उमेदवारी आजची आहे ती जनतेची उमेदवार म्हणून मी उभी राहणार आहे आणि त्यांचे विकासाचे प्रश्न, त्यांचे मूळ प्रश्न याच्यावरती बोलून पुढचं जे काही आपलं राजकारण किंवा जी काही निवडणूक आहे ती मी करणार आहे.
आपण उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार आहात? आपले पक्षाचं नेतृत्व प्रकाश आंबेडकर साहेब यांची सभा किंवा कशा पद्धतीने एक वातावरण निर्मिती आवश्यक असते निवडणूक म्हणून, त्यासाठी आपलं काय नियोजन आहे?
आम्हाला वेळ कमी मिळणार आहे आणि मी संघटनेतही नवी आहे, पण जी टीम मला मिळालेली आहे, वंचित बहुजन आघाडीची जी एक मोठी फळी मला सपोर्टला आहे ती अतिशय स्ट्रॉंग आहे आणि छोट्या छोट्या राजकीय आणि सामाजिक समूहांच्या प्रश्नावर त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे अनेक प्रकारे ते जोडले गेले आहेत. म्हणजे बौद्ध समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा आंदोलनाच्या सगळ्या विषयामध्ये ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतली, मराठा समाजाचा पण ह्या पक्षाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन फार सकारात्मक झालेला आहे. छोट्या छोट्या जाती असतील, OBC जाती असतील, मायक्रो OBC असतील, भिल्ल समाज असेल, आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तर 13% मतदान हे आदिवासी समाजाचं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, पण एकही उमेदवार त्यांच्या प्रश्नांबद्दल बोलताना किंवा काही करताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे या सगळ्यांचं गणित म्हणून आम्ही हे करणार आहोत. निश्चितच फॉर्म भरण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि 24 तारखेला मी माझा अर्ज भरणार आहे. आम्ही प्रयत्न करत होतो की श्रद्धेय बाळासाहेबांनी यावं माझ्या त्या सगळ्या याच्यासाठी, पण त्यांचं स्वतःचं इलेक्शन अकोल्याचं त्या दिवशी संपतंय आणि 26ला वोटिंग आहे त्यांची, त्यामुळे ते 24ला येऊ शकणार नाही आणि त्यांची सगळी जी टीम आहे ती तिथे बिझी आहे. त्यामुळे आम्ही जनतेला सोबत घेऊन हा फॉर्म माझा मी भरणार.
2019ला ह्या मतदारसंघात वंचितच्या उमेदवाराने 50,000च्या वर मतं घेतली होती. आपण मध्यंतरी एकदा बोलताना असं म्हणाला होता की मला ही निवडणूक कोणाला पाडण्यासाठी लढायची नाही आहे. त्यानंतर आपण ह्या निवडणुकीत उतरलेला आहात. आपलं आता काय असेल दृष्टिकोन, काय उद्देश, काय एम काय असेल शेवटचं एक निवडणूक म्हणून? कारण आपल्यासमोर एक आजी खासदार आहे आणि एक माजी खासदार आहेत, एक दिग्गज दोन लोक आहेत.
ना आजी ना माझी, उत्कर्षाताई मारणार बाजी, ही आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली टॅगलाईन आहे आणि ती टॅगलाईन घेऊनच मी पुढे जाते आहे. 2024 ही जी शेवटची निवडणूक आहे ती जिंकण्यासाठीच या रिंगणात आम्ही उतरलेलो आहोत. 3 पिढ्यांचं एखाद्या पक्षाचं काम सोडून किंवा एवढी सगळी नातीगोती सोडून जर मी हा निर्णय घेतला असेल तर विचारपूर्वकच घेतलेला आहे. जी सगळी राजकीय आणि सामाजिक समीकरणं आहेत ती जुळत आहेत, कुठेतरी दिसते संधी म्हणून तो घेत आहे. आणि जसं मी म्हटलं तसं जिंकायसाठीच या रिंगणात उतरले आणि जिंकू याचा एक आत्मविश्वास आहे.
यामध्ये उत्कर्षा रुपवते मोठ्या विश्वासाने वंचितकडून शिर्डी राखीव लोकसभा मतदारसंघातून त्या निवडणूक लढवत आहेत. समोर दिग्गज मंडळी आहे, तरी त्यांचा विश्वास आहे की ना आजी ना माजी निवडून येणार, उत्कर्षा रुपवते यावेळेस त्या बाजी मारणार असं त्यांनी विश्वासपूर्वक सांगितलेलं आहे. राजेंद्र त्रिमुखे, News Nagari, Ahmednagar.